पंढरपूर नगरपालिका आणि पंचवार्षिक निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झालेली असून बहुचर्चित असलेला प्रभाग क्रमांक 2 अ साठी शुभम संतोष महाजन यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या प्रसंगी प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी माध्यमांशी बोलताना शुभम महाजन यांनी सांगितले की राजकारणात आजोबांची प्रेरणा घेऊन प्रवेश केला आहे. अनेक वर्षांपासून प्रभागातील रखडलेला विकास करण्यासाठी केलेल्या सामाजिक कार्याच्या जोरावर निवडणूक लढवत असताना मतदार बांधव मतदानरूपी आशीर्वाद देऊन नगरपालिकेत पाठवून लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी देतील असा विश्वास महाजन यांनी व्यक्त केला आहे. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2 मधून मोठ्या प्रमाणावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांची संख्या सर्वात जास्त असल्याने या प्रभागाकडे नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे.
नमस्कार, मी शुभम संतोष महाजन. मी प्रभाग क्रमांक 2मधून उभा राहत आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की मी फक्त आपल्याला विकास ह्या विषयावर आणि विकास करण्यासाठीच मी अर्ज भरलेला आहे. मला त्यांनी आशीर्वाद द्यावा. आपले रोडचे आत्ता का पूर्ण सगळे खराब आहेत वार्डातले, परत प्रभाग क्रमांक 2मधील परत ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहेत, लाईटीचे प्रॉब्लेम आहेत.
प्रभाग क्रमांक 2.
ते आपण नागरिकांसाठी ज्या आम्हाला अडचणी आल्या त्या कोणाला येऊ नयेत यासाठी मी लढतो आहे.
आता तुम्ही कोणत्या पक्षातर्फे भरली आहे का काय?
मी आत्ता अपक्ष भरलेला आहे अर्ज.
अपक्ष अर्ज भरला.
हां, आपल्याला काम करायचं आहे, आपल्याला कुठलं सत्ता वगैरे असं काही नाही आहे. फक्त सेवक समाजसेवेच्या जोरावर आपल्याला आशीर्वाद हवेत.
समाजसेवेच्या जोरावर तुम्ही. बरं, प्रस्थापितांचं वगैरे आव्हान वाटत नाही तुम्हाला मग?
आव्हान असतं असं काय नाही, आपण आव्हान असतंच न, आता निवडणूक आहे म्हणल्यावर आव्हान असणारच, पण आपण लढायची आपली ताकद आहे.
नगरसेवकाची प्रेरणा कुठून मिळाली, काय वाटतं?
माझे आजोबा होते सुभाष शिळे, त्यांना असं वाटायचं की आपला नातू पुढारी व्हावा.